महायुतीचे prataprav jadhav प्रचार अर्थ पंकजाताई मुंडे यांच्या दुसरबीड इथे जाहीर सभा संपन्न. प्रतापराव जाधव यांना प्रचंड मताने विजयी करा, पंकजाताई मुंडे यांनी जनतेला केले आवाहन. 23 एप्रिल रोजी दुसरबीड येथे बुलढाणा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी लोकनेत्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांची सकाळी 12 वाजता दुसरबीड येथे जाहीर सभा झाली. त्यावेळी त्या म्हणाल्या की ही निवडणूक देशाची निवडणूक असून देश सुरक्षित राहण्यासाठी कोणाच्या हातात द्यायचा यासाठीची ही निवडणूक. गेल्या 50 वर्षात जो विकासच झाला नाही तो मोदीजींनी 10 वर्षात केला. देश महाशक्ती बनवण्यासाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना विजयी करण्याचं यावेळी आवाहन करून तुम्ही आमच्या लोकांना प्रेम द्या, ते सुद्धा तुम्हाला प्रेम दिल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही सिंदखेड राजाच्या विकासासाठी काम करा, प्रसंगी मी सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून केंद्रात काम करेन असं सांगून विजय आपलाच असून मला विजयी सभेसाठी बोलवा असे शेवटी सांगितले. यावेळी आमदार राजेंद्र शिंगणे, आमदार श्वेता महाले, शिवसेना नेत्या ज्योती वाघमारे, माधवी नाईक, माजी आमदार शशिकांत खेडेकर, तोताराम कायंदे, विजयराज शिंदे, महायुतीचे नेते मंडळी हजर होते.
ताई, आज तुम्ही बोलताना भाषणामध्ये सांगितलं की वंचितांकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं, वंचितांना या ठिकाणी मदत करण्याची, विकासासाठी पुढे येण्याची गरज आहे. काय नेमका इशारा कोणाकडे होता?
वंचित पीडितांच्या साठी मोदीजी हे नेतृत्व आहे. जे काही अडचण असेल ती अडचण मोदीजी सोडवतील, त्यासाठी एक एक खासदार निवडून यावा यासाठी योगदान मी देत आहे.
तुम्हाला बीडची या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे, खरंच आव्हान मोठं आहे का? तुमच्या भाषणात तसं दिसत होतं, तुमच्यासाठी कुणी येत नाही असं तुमची भावना वाटत होती बोलताना.
नाही नाही, असं काही नाही, तुम्ही काही डोकं लावू नका.
बुलढाणा आणि परळीमध्ये तुम्ही येऊन विकास करणार सांगितलं, बीडमध्ये विकासाचं मॉडेल सांगितलं. काय नेमका भविष्यामध्ये आपला विजन असणार आहे बीडकरांकरता आणि बुलढाणेकरांकरता?
बुलढाणेकरांकरता विजन जे बीडसाठी असेल तेच असेल. बीडचं विजन माझ्या जाहीरनाम्यामध्ये आहे. एक बेरोजगारी जावी याच्यासाठी काहीतरी आपण उद्योग आणले पाहिजे, लोकांना रस्ते आणि पाण्याच्या विषयांना कायमस्वरूपी सोडवलं पाहिजे, असे विषय.
ब्युरो रिपोर्ट, आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, बुलढाणा.